नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाची वडी अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने अगदी पाच मिनिटात तयार होते अशी ही सोपी नारळ वडी आपण आज बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी असा मोठा असा आडस नारळ घेतलेला आहे. तर आता हा मोठा नारळ मी फोडून घेते. एकच घ्यायचा असा आडस नारळ, म्हणजे कसं दुसऱ्या नारळाची आपल्याला गरज लागत नाही. हे पहा, तर आता आपण हा नारळ किसून घेऊया. आता आपण हा फोडलेला नारळ आपण एका कोरड्या कोप कपड्यांना असा पुसून घ्यायचा. कोरड्या कपड्यांना पुसायचा म्हणजे कसं चव आपण किसतो त्याला पाणी सुटत नाही. तर हा नारळ पहा, मी विळीच्या साहाय्याने किसून घेणार आहे. आपली जी विळी असते भाजी चिरण्याची, तिला हा समोरचा टोक असतो, याने हा नारळ किसून घ्यायचा असा, आणि असा अलगद तो किसल्या जातो. हे पहा, अशा प्रकारे एकदम सगळा असा चव निघतो. तर असं मी सगळा नारळ आता असा किसून घेणार आहे. आणि तुम्हाला जर असा मग किसायचा नसेल तर मग असा फोडायचा नाही, आपला सरळ कशानेही सोप फोडला तरीही चालतो. आणि मग पाटची साल नारळाच्या तुकड्याची काढून घ्यायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे पहा, सगळा दोन्ही नारळाचा मी किस काढून घेतलेला आहे. तर ह्या अशा प्रकारे आतला भाग तसाच ठेवायचा पाटचा, तो जास्त खरडून काढायचा नाही, नाहीतर मग आपला किस असा पांढरा शुभ्र येत नाही. तर एका नारळाचा किती भरपूर किस आलेला आहे पहा. तर सगळ्याच्या सुरुवातीला आपण हा जो किस आहे हा वाटीच्या मापाने असं मोजून पाहायचा. जर नवीन करणारे असतील तर मग अंदाज येत नाही म्हणून असं मोजून घ्यायचा. आणि किस आपला बरोबर दोन वाट्या झालेला आहे. तर ह्याच वाटीच्या मापाने आपल्याला दीड वाटी साखर घ्यायची. तर दोन वाट्या किसाला दीड वाटी साखर असं अगदी बरोबर प्रमाण होतं, पण कमी घ्यायची असली तर कमीही घेऊ शकता. तर आता कढई तापलेली आहे. तर कढईत आपल्याला फक्त हे छोटा अर्धा पेला पाणी घालायचं आणि ही जी आपण दीड वाटी साखर घेतलेली ही घालायची. आणि आता मोठा गॅस करायचा आणि ह्या साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा. आणि साखरेचा मस्त पाक झालेला आहे. तर एक तारी दोन तारी आपल्याला पाक बघायचा नाही, आपण थोडंसं पाणी घातल्यानंतर लगेच असा एक तारी याचा पाक तयार झालेला आहे. पण आपल्याला पाक त्याचं चेक करायचं नाही. पूर्ण पाक तयार झाला की गॅस कमी करायचा आणि हा नारळ आपल्याला याच्यात सगळा घालून घ्यायचा. आणि हा नारळ सगळा घातला की असा मिक्स करायचा.
तर आता परत याला नारळ आणि थोडंसं पाणी सुटतं, तर हे मध्यम गॅसवर आपल्याला असं परतून घ्यायचं. तर हे पहा, नारळवडीचं मिश्रण आपलं तयार होत आलेलं आहे. तर हे पहा, जरासं असं चिकटसर व्हायला लागलेलं आहे. तर याच्यात आपण आता वेलची आणि चार पाच चार पाच वेलची आणि थोडंसं जायफळ अशी पूड घेत करून घेतलेली ही याच्यात मिक्स करूया. वेलची जायफळची पूड मिक्स केलेली आहे आणि आपल्याला ज्या ताटात वडी थापायची त्या ताप ताटाला तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावलं तरीही चालेल. आणि मी चमच्यालाही लावून घेतलेलं आहे, कारण कसं होतं गरम गरम हात भाजतो म्हणून चमच्यानं सुरुवातीला दाबायचं. तर आता ह्या मिश्रणात आपण मी अर्धी वाटी अशी मिल्क पावडर घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालतं. आणि नाहीतर मग मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही आपली दुधावरची साय घातली तरीही चालते. दुधावरची साय घालायची, अगदी मस्त होते. आणि मिल्क पावडर ही सगळी एकदम घालायची नाही, थोडी थोडी करून अशी घालायची. तर आधी मी सुरुवातीला तेवढी घातलेली, तर आताही बाकीची घालते. दूध पावडरही मिक्स झालेली आहे. तर हे पहा, आपलं वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे कसं ओळखायचं, आपण असं केल्यानंतर पहा याचा सगळा असा गोळा होतो आणि अगदी चिकट झालेला आहे हे. कारण कसं, याला जर तुम्ही हातानं असं गोळी करायला गेलात तर अगदी चटका बसतो, म्हणून हातानं हात वगैरे लावायचं नाही, तर असं चमच्याच्या साहाय्यानेच बघायचं. तर आता आपण याची वडी थापूया. तर आता मी याला ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे पहा, हे आपल्याला सगळ्या ताटात असं वडी बसणार नाही, कमी आहे मिश्रण, त्यामुळे आपण अर्ध्याच ताटाला थापूया. अशी मस्त चमच्याच्या साहाय्याने आधी थापून घ्यायची आणि नंतर मग हातानं थापायची. तर हे पहा, आपली वडी अर्ध्या ताटाला मी थापून घेतलेली आहे. तर याच्यावर आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स घालायचे. मी थोडेसे अगदी बदामाचे काप घेतलेले आहेत, तेही असे चिटकून घ्यायचे. गरम गरमच घालायचे, म्हणजे नाहीतर मग ते चिटकत नाहीत. आणि ही थोडीशी गरम आहे तोपर्यंतच आपण आता याची वडी कापून घेऊया. ज्या आकाराच्या आपल्याला हव्या त्या आकाराच्या कापून घ्यायच्या. वड्याही कापून झालेल्या आहेत आणि हे मिश्रण आपल्याला आता असंच उघडं ठेवायचं अर्धा तास, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची याला गरज नाही. तर अर्धा तासानं आपण याच्या वड्या पाहूया. तर अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण पाहूया आपल्या वड्या निघतायत की नाही. तर अशी खालून सुरी घालायची वडीला. हे पहा, अगदी अलगद अशा वड्या आपल्या निघतायत. हे पहा, तर अगदी वडी आपली मस्त झालेली आहे आणि आता खाण्यासाठी आपली वडी तयार आहे.
आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.